रामकृष्ण हरी. हे माऊली आहे, गेल्या कित्येक वर्षापासून अ, निवृत्ती महाराजांच्या पालखीसोबत त्यांची एक सायकल आहे.
वारी कर.
त्यांचं कुटुंब आणि त्यांचे मुलं सर्व पायीवारी करतात. आपण त्यांच्याशीच संवाद साधू. नाव काय माऊली आपलं?
प्रवीण दिगंबर जगताप.
जगताप महाराज, सिडको नाशिकमधले आपण.
हा, नवीन सिडको नाशिक.
तर जवळपास किती वर्षापासून तुम्ही वारी करताय?
पंधरा वर्षापासून करतो.
पंधरा वर्षापासून हे आपल्या निवृत्तीनाथाची वारी करतात. आणि यांचे मुलं आहेत, त्यांची म-
एक अं, दोन वर्षाची, एक आठ वर्षाची, एक तेरा वर्षाची आहे.
हा. जवळपास अख्खा त्यांचा संसार घेऊन ते आज अ, सायकलवर दिसत आहेत आणि आपल्या वारीला ते निघालेले आहेत.
बायको तीस वर्षाची. हजार
त्यांचे मनापासून धन्यवाद मानले पाहिजे. आज इतका समाज आणि आपला सर्व कुटुंब घेऊन ते आपल्या वारीला दरवर्षी येतात.
कुटुंब येत राहत.
एकही वर्ष खंड.
पाऊस, ऊन, वारा, पाऊस याची कुठलीही तमा न बाळगता ते गेल्या किती वर्षापासून, पंधरा वर्षापासून निवृत्तीनाथांची वारी करतात.
काही तपास. पंधरा वर्षापासून करत आहे.
रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी, जय निवृत्ती दादा.
जय हनुमान.